घ्या घ्या.
खुर्ची काढ नाही.
बाईट ऑफलाईन घ्या, मी लाईव्ह करते.
प्रफुल, एक मिनिट प्रफुल.
या लोकसभा निवडणुकीला पूर्ण ताकदीने सज्ज झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तीनशे सत्तर पार भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए चारशे पार असा नारा दिला आहे. तीनशे सत्तर पार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्याने मनावर घेतला आहे आणि म्हणून प्रत्येक बूथवर गेल्या वर्षी मिळालेली मते त्यामध्ये तीनशे सत्तर मतांची वाढ करायची अशा प्रकारचा निर्धार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. आणि पुढील सहा दिवस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ विजय अभियान हे राबवणार आहेत. बूथ विजय अभियानचं कन्सेप्टच ही आहे, कल्पनाच ही आहे की प्रत्येक बूथवरती गेल्या वर्षी दोन हजार एकोणीसमध्ये मिळालेली मतं त्याच्यामध्ये तीनशे सत्तर मतं वाढवायची आणि भार जिथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे जिथे तिथे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार आहे तिथे महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करायचे. यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातील. थेट कार्य लोकांच्या घरापर्यंत जाण्याचा थेट संकल्प, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणं, लाभार्थी तसेच अन्य लोकांच्या घरी जाऊन भेट देणं, तसेच गाडीवरती तसेच घरी स्टिकर्स लावणं, अशा प्रकारे वेगवेगळ्या संपर्काचे प्रयत्न या सगळ्या याच्यामध्ये केले जातील. मोदीजींच्या योजना, मोदीजींची जे गेल्या दहा वर्षात कामं केली आहेत ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली जातील. महिला, युवा तसेच समाजातले विविध सामाजिक घटक यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल. आत्तापर्यंत आपण लोकसभा, विधानसभा मेळावे आपण ऐकलेत, पण पन्ना प्र बूथवरती पन्ना प्रमुखांचे मेळावे सुद्धा आम्ही आयोजित करतो आहोत. त्या ठिकाणी पन्ना प्रमुखांचे मेळावे सहा दिवसात होतील. जे घटक भारतीय जनता पार्टीपर्यंत आत्तापर्यंत मतदान करत नव्हते त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुद्धा आत्तापर्यंत या निमित्ताने केला जाईल. आणि अशा प्रकारे सहा दिवसाचा पुढचा हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उतरतील मैदानात आणि Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीसचा जो नारा आम्ही दिला आहे तो नारा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर मे महिन्यामध्ये इलेक्शन आहे.
मला असं वाटतं सुट्ट्या मे महिन्यात निवडणुका आल्यात, सुट्ट्या असू शकतात, त्यामुळे लोक गावाला जायचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे आत्तापासून एका अर्थाने हे सांगणं या निमित्ताने सुद्धा आहे की लोकशाहीचा उत्सव आहे हा आणि विकासासाठी मतदान आपल्याला करायचं आहे, पुढच्या भवितव्यासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी, सुखकर आयुष्यासाठी एका अर्थाने एक उत्तम चांगलं सशक्त सरकार, विकासाचं सरकार आलं पाहिजे, यासाठी मतदान करायचं आहे. त्यामुळे आम्ही मतदारांना विनंती करतोय आणि मतदार तेवढे जागरूक आहेत. आम्हाला नक्की विश्वास आहे की जरी सुट्ट्या आल्या असल्या तरी मतदार इथे थांबून मतदान करतील आणि त्यानुसार आपलं सुट्ट्यांचं टाइम टेबल ॲडजस्ट करतील. त्यामध्ये ठाणे काय कुठल्या सीटवरनं कुठल्याही प्रकारचं मतभेद किंवा असं काही तुमच्यात जरी असलं तरी असं काही नाही. शेवटी प्रत्येक फेज वाईज उमेदवार घोषित होत असतात. आत्ता विदर्भामध्ये पहिल्या फेजमध्ये पाच लोकसभा जागा होत्या, आपल्याकडे पाच फेजमध्ये निवडणूक आहेत. त्यातला सगळ्यात शेवटचा टप्पा मुंबई ठाणे आहे. त्यामुळे पहिल्या फेजमधल्या निवडणुका, तिथला प्रचार, तिथले अर्ज भरणं हे सगळं आता सुरू आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्यातल्या काही जागांचं राहिलंय. मला असं वाटतं एक दोन दिवसामध्ये पिक्चर क्लिअर होईल.
तर काँग्रेसची जे आपल्या मोदी की गॅरंटी ज्या जाहिराती तुमच्या चालू आहे, तिच्यावर काँग्रेसने देऊ उत्तर असं जाहिराती चालू केलं त्याच्यावर.
मला असं वाटतं की ते जाहिरातींमध्ये नक्की असं आहे की ते बेरोजगारी प्रश्न उपस्थित करतायत, पण नक्की काँग्रेसच्या नेत्यांना मग ते राहुल गांधींपासून अनेकांवरती बेरोजगारी आली आहे, त्याच्याबद्दल त्यांना जास्त चिंता अशी वाटते. महागाई खरं म्हणजे जर चर्चाच करायची असेल तर ती करता येईल. महागाईचा तेव्हाच निर्देशांक आणि आजचा निर्देशांक किती होता, त्यामुळे त्यांची नुसत्या जाहिराती देऊन चालणार नाही. देशातली जनता पूर्णपणे ओळखून आहे की काँग्रेसवाल्यांनी कशा पद्धतीने या देशामध्ये ते सत्तेवर असताना जनतेची फसवणूक केली. त्यामुळे असल्या फसव्या जाहिरातींना जनता भुलणार नाही.